The wax world या नावाने अ, साई कॉम्प्लेक्स येथे वॅक्स म्युझियम सुरू झालेले आहे. त्याचे उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे भूषण अ, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या हस्ते झालेले आहे आणि साहेबांनी भरभरून कौतुक केले आहे, कारण त्यांनी जे स्टॅच्यू परदेशात बघितले होते त्यापेक्षाही त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हे खूप सुंदर अ, अप्रतिम तू केलेलं आहे आणि अ, त्यामध्ये खूप बारकावे दाखवलेले आहे. या म्युझियम मध्ये तुम्ही जर आलात तर तुम्हाला साईबाबांचे इतके डिटेलिंग मध्ये वर्क तुम्हाला दिसेल आणि जे सेलिब्रिटीज आहे तर त्यामध्ये फार अ, जास्तीत जास्त एक उन्नीस वीसचा फरक आहे. बाबांच्या जीवनातील अ, जो हंडीचा प्रसंग, दिवाळीचा प्रसंग किंवा द- अ, बाबा जात आहेत जात आहेत, बाबा जे झोपण्याची बाबांची पद्धत होती, या सर्व अ, वेगवेगळे सिच्युएशनल प्रसंग मी केलेले आहेत. ते आपण सर्वांनी इथे येऊन बघावेत. एक दहा दिवसासाठी शिर्डीकरांना मी सांगतोय की शिर्डीकरांनी सर्व सहकुटुंब सहपरिवार यावे आणि फ्रीमध्ये त्यांच्यासाठी मी दहा दिवसासाठी अ, हे ठेवणार आहे. मी एक आर्टिस्ट आहे. साई जीवन चरित्र मी पंधरा वर्षापूर्वी केलेलं आहे आणि मला कल्पक वेगवेगळ्या अ, कल्पकतेने साईबाबांना मी वेगवेगळ्या स्वरूपात कसं दाखवेल याच याच गोष्टीमध्ये मी रमलेला असतो आणि तेच विचार माझ्या डोक्यामध्ये चालू असतं. यापेक्षाही दहा दहा प्रोजेक्ट माझ्या डोक्यामध्ये ऑलरेडी डिझाईन केलेले आहेत, पण त्या काही गोष्टींना लिमिट असतो, काही गोष्टींना बजेट वगैरे या सगळ्या गोष्टी येतात, त्यामुळे ते काय अजून अं, पूर्णत्वास आलेले नाही. पण बाबांचा आशीर्वाद राहिला, तुमचं प्रेम जर असंच राहिलं तर येणाऱ्या काही वर्षांमध्ये हे दहाच्या दहा प्रोजेक्ट तुम्हाला उभे झालेले दिसतील.